Hi hello my YouTube family, कसे आहात सगळे? तर सुरू झाली आहे माझी दसऱ्याची साफसफाई. घट बसायला अजून 3 दिवस बाकी आहेत. सकाळच्याच ब्लॉगमध्ये मी सांगितलं की पित्रं वगैरे घातलेत आणि आज दुपारपासूनच मी साफसफाईला सुरुवात केली. पित्रं आज सकाळीच घातले आणि पित्रं घातल्याशिवाय साफसफाई करायला म्हणजे नसते परवानगी किंवा साफसफाई करू नये असं म्हणतात किंवा साफसफाई केल्यानंतर पित्रं घालायचे नसतात. त्यामुळं मग सकाळी पित्राचं जेवण वगैरे झालं आणि पप्पांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले, त्यांचं CT scan वगैरे केलं आणि ते सगळं करून आल्यानंतर 5 वाजले घरी यायला. पूर्ण पावसात भिजून आलो होतो आम्ही. तिथून आल्यानंतर मग 6 वाजता मी किचनमधला राडा सगळा काढला आहे आवरायला आणि आता मला एवढा कंटाळा आलेला आहे, पण तरी पण मी ठरवलं आहे की आज काही पण करून मी किचनमधले सगळे भांडे क्लीन करून ठेवणार आहे, जेणेकरून उद्या आणि परवा 2 दिवस मला हॉल आणि बेडरूम आवरता येईल. माझ्या हॉलमध्ये एवढं काही सामान नाही आहे, थोडंसं सामान आहे, त्यामुळे हॉल 1-2 तासामध्ये माझा सगळा क्लीन होतो. पुसून वगैरे, विंडो, एक छोटंसं तिथं मिरर स्टँड आहे, ते हे सगळं साफ करून होतं माझं 1-2 तासामध्ये सगळं व्यवस्थित क्लीन करून किंवा बेडमधलं सगळं सामान काढून ते व्यवस्थित ठेवणं वगैरे. पण बेडरूममधल्या कामाला खूप वेळ लागतो आहे, कारण की कपडे जास्त आहेत बेडरूममध्ये आणि सामान पण आहे. तर इकडं आरवचं मध्ये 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 सुरू होतं कंटिन्यू मोबाईलमध्ये काय ना काहीतरी खटपट करायचं. आणि आरव इतका त्रास देतो आहे की आत्ता हा व्हिडिओ माझा किती दिवसापूर्वीचा आहे, माझा हा व्हिडिओ 5 ते 6 दिवसांपूर्वीचा हा व्हिडिओ आहे. ॲक्च्युली माझा मागच्या गुरुवारचा व्हिडिओ आहे आणि तो मी ह्या शुक्रवारी मी एक्स्ट्रा ऑडिओ देते. आणि आत्ता पण मी एक्स्ट्रा ऑडिओ देता देता 3 वेळा कट केला आहे, कारण की आरव कंटिन्यू मध्ये मध्ये काय ना काय ते खटपट खटपट करतो आहे. आणि आरवचा मला इतकं म्हणजे चिडचिड झाली माझी, म्हणून मी आरवला एक पटकन धपका दिला एक जोरात. तर आरव रडतो आहे कंटिन्यू, त्याला शांत करता करता परत वेळ गेला. आणि सारखं कोण ना कोणतरी येणं जाणं सुरूच आहे. पप्पांचं ऑपरेशन आहे, भाऊ येतो टिफिन न्यायला, त्याला टिफिन वगैरे करून द्यायचा 2 टायमिंगचा. परत पप्पा पण इथं होते आणि घरात सगळे असले की मला आवाज द्यायचं काही जमत नाही. आणि आरव सारखा मोबाईल पण घेतो. आणि आत्ता थोडा वेळ मला भेटला होता म्हणून मी म्हटलं व्हिडिओला आवाज द्यावा, तरी आरवचं तिकडेच कुरकुर कुरकुर सुरूच आहे. तरी पण मी किचनमध्ये बसून व्हिडिओ करते, एक्स्ट्रा ऑडिओ देते, कारण की मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे म्हणून. तर असं होतं, लहान मुलं असले की इतका त्रास देतात मुलं, खूप त्रास देत असतात. तर चला, इथं आरवचं चाललं होतं व्हिडिओ डान्स करायचा मोबाईलमध्ये आणि जवळजवळ 11:30 वाजले होते. बाकी सगळे पप्पा आणि हे आरवचे पप्पा आणि माझे पप्पा दोघं पण जेवण करून झोपलेत, कारण की सकाळी स्वयंपाक केला होता पोळ्यांचा, त्यामुळे आत्ता काही स्वयंपाक नव्हता. आणि मग ह्या विचाराने मी हा सगळा राडा काढला होता. ते रागवले माझ्यावर, म्हटले सकाळपासून तू काम करतेस कंटिन्यू, तुला कंटाळा कसा येत नाही. पण कंटाळा कोणाला सांगणार ना आपण, कंटाळा येतो आपल्याला पण, पण सांगायचं कोणाला आपण, कारण की जर आत्ता जर आपण काम नको करायला उद्या करू उद्या करू म्हटलं तरी उद्या तरी आपल्यालाच करायचं आहे आणि आज तरी आपल्यालाच करायचं आहे. त्यामुळे आपण जेवढं काम उरकून घेऊ तेवढं आपल्यासाठीच ते सोपं होतं.
त्यामुळं मग मी ठरवलं होतं की आज किचन क्लीन करणार. आणि कपडे धुण्यासाठी असा प्रॉब्लेम आहे की पाऊसच एवढा कंटिन्यू पाऊस आहे की कपडे धुणार पण ते सुकवणार कसे कपडे एवढे मोठे. त्यामुळं मग कपडे जर ऊन पडलं तर कपड्याचा विचार उद्या सकाळी करणार आहे मी, नाहीतर मग जर पाऊसच पडला कंटिन्यू तर मग काय उपयोग नाही आहे. मग गुलाबजल वगैरे शिंपडून म्हणजे हे करायचं, कपडे वगैरे घडी घालून ठेवायचे, कारण कपडे धुण्यासाठी ऑप्शनच नाही मग दुसरा सुकवण्यासाठी. आणि मशीनमध्ये कपडे धुवून पण होतात पटकन आणि बऱ्यापैकी म्हणजे 50% कपडे मशीनमध्ये सुकून निघतात. त्यामुळे कपडे जरी आपण उन्हात किंवा टेरेसवर किंवा बाल्कनीत सुकायला टाकले तर ते लगेच सुकतात. पण आमच्या इथं असं आहे की वर्षाचे 3-4 महिने पाणीच नसतं, मग खालून पाणी पाईपनी भरा वगैरे, त्यामुळे मशीनना डोकं लावत नाही मी, कारण की मग काय उपयोग आहे, पाणीच नाही, 6 महिने पाणी नसतं, 6 महिने पाणी असतं इथं. त्यामुळं मग कंटिन्यू नळाला पाणी नसल्यामुळं मशीन घेण्यात काही इंटरेस्ट नाही मला, म्हणून मशीनचं डोकं लावत नाही. मग सगळे कपडे हातानेच धुवायचे, पिळायचे आणि मग ते सुकवायचे. खूप हे आहे, पण आता करावंच लागतं कारण वर्षाचा सण आहे आणि दसरा म्हणलं की सगळेजण साफसफाई करायला म्हणजे करतातच सगळी. मागच्या वर्षी आई होत्या मदत करायला, पण ह्या वर्षी काही ते गावालाच आहे, ते काही आलेले नाही आहेत तिथं, त्यामुळे मला आणि मलाच करायची सगळी साफसफाई. थोडीफार मदत आरोचे पप्पा करतील मला, जे मोठे ब्लँकेट्स वगैरे आहेत धुण्यासाठी ते मदत करतील, कारण ते काही मला उचलत नाहीत ब्लँकेट. एवढे माझे भांडे सगळे साफ करून झालेले आहेत आणि बाकीचे भांडे मला साफ करायचे. आणि आरवचं 2 वेळा आरवच्या पायावरती प्लेट पडली, कारण आरवला मी बेडरूममध्ये भांडे मिस करत होते, पण आरव म्हटला मला पण काहीतरी काम दे, म्हणून मी आरवला जाळीतले भांडेचे पालथे घालायला सांगितले होते बेडरूममध्ये. मी बेडशीट अंथरून त्याच्यावर पालथे घातले होते. तर आरवनी, मी इकडे होते किचनमध्ये आणि आरव बेडरूममध्ये होता. आरवनी एकावर एक ग्लास तांबे मांडले, त्याच्यावर ताटं मांडली होती आणि धक्का लागून आरवच्या पायावर ताट पडलं आणि आरवच्या पायाला थोडंसं म्हणजे मुक्का मार लागला, रक्त वगैरे नाही आलं, पण खूप वेळ आरव रडत होता, खूप वेळ आरव रडत होता. त्याच्यानंतर एकदा थोड्या वेळाने परत आरवच्या हाताखाली म्हणजे त्याचं बोट सापडलं, त्या जी भांड्याची जाळी असते त्याच्याखाली बोट सापडलं, आरवच्या हाताला लागलं, पायाला लागलं आणि त्याला मध्ये मध्ये करू नको म्हणते तरी पण आरव करतच होता. आणि जेव्हा आपल्याला गडबड असते ना तेव्हा काय ना काय ते डब्बल कुटाणे होतच असतात. आणि माझ्याकडून तर हमखास असं होतं, जेव्हा मी काम उरकायला बघते ना तेव्हा माझ्याकडून एक एक्स्ट्रा काम वाढतं आणि त्यात अजून एक्स्ट्रा वेळ जातो. त्यामुळं शांततेत काम केलेलंच परवडतं. डबल उद्योग. आणि लहान मुले असले ना की हा घोटाळा होतोच. जेव्हा जास्त काम असतं, जेव्हा गडबड असते तेव्हा मुलं वेड्यासारखंच करतात आणि जेव्हा काही काम नसेल ना तेव्हा एकदम शांत खेळत असतात. तर इकडे माझे अर्धे भांडे साफ करून झालेले आहेत आणि जेवढे झाले तेवढे मी मांडणीला लावून घेतले. तिकडे बेडरूम त्यांना रिकामं करून दिलं, मग त्यांना अंथरूण वगैरे टाकून दिले तर ते झोपलेत तिकडे. म्हणून सगळे भांडे इकडे आणले. तर मी असा विचार केला होता की हे सगळे भांडे तिकडेच ठेवायचे आणि उद्या मग निवांत लावायचे सगळे साफ पुसून वगैरे, पण ह्यांना झोपायचं होतं त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे चला, मग परत रिकामं करून दिलं त्यांना बेडरूम.
तर भांडे कुठे लावायचे, कसे लावायचे हा थोडंसं मला म्हणजे मी विचार करत होती, कारण की थोडंसं चेंजेस करायला पाहिजे. दरवेळे बघितलं की तसंच सेम दिसतं सगळं, त्यामुळं थोडंसं काहीतरी इकडे तिकडे करावं म्हटलं. आणि ही जी मोठी मांडणी आहे लेफ्ट साईडची, ती आत्ता घेतलेली आहे मी मागच्या वर्षी. माझ्या जाऊबाईंनी एक आणि मी एक अशा दोघीत मिळून आम्ही दोन मांडण्या घेतल्या होत्या, हडपसरवरून आणल्या होत्या. कारण त्यांच्याकडे पण मांडणी नव्हती आणि माझ्याकडे पण मांडणी होती. आणि माझ्या लग्नात ही छोटी मांडणी दिली होती तेव्हा. आणि म्हणजे ही तेव्हा मान्य असं दिली होती की जेव्हा माझ्या घरचे घर बघायला आले होते माझ्या सासरी, तेव्हा माझ्या घरी खूप भांडी होती. म्हणजे जे माझ्या जाऊबाईंचे खूप भांडे होते आमच्या घरी, म्हणजे सगळं होतं घरामध्ये. त्यामुळे मग आमच्या घरच्यांना असं वाटलं की चला सगळं तर सामान आहे घरामध्ये ह्यांच्या, मग हिला म्हणजे मला मोजकं सामान दिलं होतं तेव्हा. आणि मांडणी मग असावी मांडणी म्हणून मग छोटीशी मांडणी ही घेतली होती नंतर, असा विषय झाला होता. नाही तर मांडणी घ्यायचीच नव्हती मेन म्हणजे. तर ही मांडणी मला उपयोगी पडली. पण असं झालं की छोट्या मांडणीवरती किती भांडी मांडणार, म्हणून मी खूप भांडी अशी भरून ठेवली होती. आणि तेव्हा भांडे पण काही खूप नव्हते दिले मला, फक्त 4-4चे सेट दिले होते लग्नामध्ये प्रत्येक भांड्याचे. पण नंतर नंतर जेव्हा मी लगेच सेपरेट राहिले मी, कारण की प्रत्येक घरात तेच इश्यू असतो की. तर आणि बऱ्याच लोकांना अशी इच्छा होती बऱ्याच लोकांना इकडच्या की आम्ही पटकन सेपरेट राहिलं पाहिजे लग्न झाल्यावरती, म्हणून आम्हाला लगेच सेपरेट राहायची ऑर्डर आली होती वरून. बाकी सगळे डिटेल्स मी बोलणार नाही. परत कसं होतं की लोकं स्वतःवर ओढून घेतात, त्यामुळं तर आम्हाला लगेच ऑर्डर आली होती की सेपरेट राहा, सेपरेट राहा. मग आम्ही सेपरेट राहायचा विचार केला आणि तेव्हा ही छोटीशीच मांडणी होती माझ्याकडे. मग मांडणी नाही आहे, मांडणी नाही, भांडे कुठे ठेवायचे, भांडे ठेवायला जागा पुरत नव्हती, म्हणून ही मोठी मांडणी आणली नंतर आम्ही. तर असं झालं की मोठी मांडणी आणली मी, मला खूप हौस होती असं किचनमध्ये खूप छान भांडे वगैरे दिसावेत म्हणून आणली. भांडे वगैरे सगळे क्लीन केले, लावले. माझ्या मम्मीने थोडे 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 मला भांडे पण घेऊन दिले भरपूर. बाकीचे एवढे सगळे भांडे ते सगळे मम्मीनेच घेऊन दिलेले आहेत, काही आम्ही घेतले दारावर होती इथं भांडेवाले वगैरे येतात त्यांच्याकडून. बाकी सगळे टिफिन वगैरे हे जे मोठे मोठे आहेत ते सगळे आईने घेऊन दिले मला एक्स्ट्राचे. पण भांडे लावले. पण आता हे असं होतं मला की कधी कधी असा विचार येतो, हे जेव्हा वर्षाचं साफसफाई करतो आपण किंवा 2-3 महिन्यातून साफसफाई करावी लागते किचनची, तेव्हा असं वाटतं की उगीचच मोठी मांडणी घेतली, कारण की भांडे दिसावेत म्हणून त्याच्यावर लावून ठेवते, पण ह्यातले निम्मेच भांडे आम्ही वापरतो आणि निम्मे भांडे तसेच असतात त्या मांडणीवरती. पण ते क्लीन करावेच लागतात, कारण की लगेच ते 2-3 महिन्यात भांडे खराबच होतात, त्यामुळे ते परत साफ करावेच लागतात, धूळ येतीच बाहेरून. म्हणजे जेव्हा नव्हतं तेव्हा ते पाहिजे असं पण वाटत होतं आणि आता ते आहे तर त्याची काळजी घ्यावी लागते, त्यामुळे त्याचा कंटाळा पण येतो आहे, असं झालं आहे. तर आज सगळं क्लीन झालं आहे. आणि ही जी जाळी आहे ही खूप मोठी जाळी दिली होती आईने लग्नात, म्हणून मी प्लॅस्टिकची दुसरी जाळी मला आईने दिली आहे गावाकडून घेऊन सासूबाईंनी. तर ही जाळी मी वापरत नाही आणि किचनच्या वरती हिला टांगून ठेवलं होतं, तर एवढी तेलकट झाली प्रमाणाच्या बाहेर ही. आणि म्हणजे भांडे घासायला जितका वेळ नाही लागला मला तितका वेळ ही जाळी साफ करायला मला इतका वेळ लागला. आणि अशी किचकट कामं मला करायचे म्हणले की लय खूप कंटाळा येतो. फ्रीज साफ करायचं फक्त राहिलं आहे आता, पण फ्रीज मी नंतर साफ करणार आहे. आणि आरोज चाललं होतं की अजून भांडे दे मला ठेवायला, अजून भांडे दे, म्हणून त्याच्याजवळ एक एक भांडे देत होते मी.
त्याला काय अजून झोपायचं हे नाही आहे, कारण की त्यालासुद्धा माझ्यासोबत जागायचंच आहे अजून, कारण त्याला झोप लागत नाही, मम्मी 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 करतो. आणि दुपारी झोप खाल्ली आहे त्याने आणि त्याच्या पप्पांनी भरपूर. मी हॉस्पिटलला गेले होते पप्पांना घेऊन तेव्हा, त्यामुळं आता काय तो झोपणार नाही. तो माझ्या मागे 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 मागेच फिरतोय. तर चला उद्याचा ब्लॉग अजून कंटिन्यू करीन नंतर मी. व्हिडिओ आहेतच नेहमीप्रमाणेच माझं तुम्हाला रडगाणं सांगायचं असतं की व्हिडिओ आहेत, पण मला व्हिडिओला एक्स्ट्रा साऊंड देऊन टाकायलाच हे नाही आहे टाईम, त्यामुळं व्हिडिओ बरेच राहिलेत माझे टाकायचे. तर इकडे डबे वगैरे साफ करायला घेतले मी, डब्यातलं सामान वगैरे काढून ठेवते अगोदर चेक करून कशामध्ये काय काय आहे, की खूप असे प्लास्टिकमध्ये पुड्या बांधून बांधून ठेवलेल्या असतात आपण बऱ्याच, पण त्या कधी कधी आपल्याच लक्षात नसतात. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्या ताईंना दसऱ्याची तयारी करण्यासाठी शुभेच्छा, कारण की ताईंनाच करायला लागतं सगळ्या तयारी दसऱ्याची. तर बाय बाय.